जिमी गाडीवर चढ. हे पाणी आहे ते पक्ष्यांसाठी, कावळे चिमण्या बिमण्या येतात त्यांच्यासाठी, पोपट वगैरे, मोर. गुड मॉर्निंग पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे सोमवार, सोमवार सुट्टीचा दिवस. आज आपण चाललोय शॉपिंग करायला. शॉपिंग करायला म्हणजे वैष्णवीच्या मशीनचं काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, मशीनचं नाही, ब्लाऊज वगैरे शिवण्याचं त्याचं सामान आणायला चाललोय खाली. आणि आवरलं वगैरे सकाळी, आज काय सुट्टीचा दिवस आहे त्यामुळे उशीर वगैरे उठलो. आता गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झालेत, कारण की 11:30 वाजता झाले जवळजवळ. ऊन वगैरे चांगलं चाललं आहे. आणि आता आपण निघतोय जायला खाली. मी आवरले वगैरे, वैष्णवीने पण आवरले आणि पण आवरले. हा बघा आलीच ढोंगी, चष्मा वगैरे घालून आली आहे मस्तपैकी. ऊन लागतंय का? मी कुठं जायचंय, कुठं जायचंय? बुर ना हे मी बघायचं तिला. तर आम्ही आवरलं वगैरे आणि आपल्या इथं एक झाड आहे, त्या झाडाला फुलं बघा आता, म्हणजे अजून सुरू नाही झाली यायला, येत आहेत त्याला. आता हे झाड तुम्हाला एक 8-15 दिवसांनी पुढच्या 8 सोमवारी दाखवतो मी. इथं वरती बघा ती पिवळी फुलं आलेत ना, तशी सगळी फुलं येतात ह्या झाडाला. आणि ही जी पानं बी नाही ते सगळी गळून पडतात. एक नंबर दिसतं झाड, फक्त आपल्याकडे ड्रोन नाही ना, तर ड्रोन शॉटने घेतलाच ना एक नंबर दिसतं कडक. तुम्हाला दाखवल पुढच्या आठवड्यात, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा ते झाड. तर चला आता जाऊया आणि आजचा दिवस आपला कसा जातो वगैरे ते बघूया. तर चला आता जाऊया खाली, बघूया. हां, त्यांना म्हण लाईक करा. थांब थांब हा,
लाईक करा,
लाईक करा म्हण पटकन, लाईक करा, लाईक करा, जा मग.
6.5 hours later.
तर मित्रांनो आता वाजलेले 4 आणि आता आपण मोटर चालू केली पाणी द्यायला, कारण की भरपूर दिवस झाले, जवळजवळ गावाला जायचे 15 दिवस झालं पाणी दिलेलं होतं सगळ्या झाडांना. त्यामुळं आज सुट्टी आहे, टाईम आहे, तर मग आता मोटर चालू करा, पाणी द्यावं सगळ्या झाडांना, कारण झाडं भरपूर सुकलेत. केळीचं झाड वगैरे त्या दिवशी पाणी दिलं होतं, त्यानंतर पाणी दिलं नाही, पूर्ण आता पिवळं पिवळं होत आलं असं ते. त्यामुळं आता पाणी द्यायचं सगळ्या झाडांना. आणि आपल्या तर घराच्या इथं फणस आहे, तर त्या फणसाला बघा, हा बघा फणस आली चांगली. मला फणस लय आवडतं आणि मी सारखं आधी मागायचो मुळशीचे हे असं, म्हणजे कोण असेल त्यांना का किंवा मार्केटून वगैरे असं आणायचं फणस, आवडत होतं त्यामुळं. आता बघा आपले तर झाडाला आलेत, त्यामुळं विषयच नाही काय, खतरनाक. पहिल्यांदा मोठे झालेत जरा, नंतर ते छोटे छोटे असं एवढे साईज झाले की लगेच गळून पडायचे. आता झाले ह्यावेळेस थोडे मोठे होईल होपसो. आणि परत पेरूचं झाड वगैरे त्यांना सगळ्यांना पाणी द्यायचं आपल्याला. तर चला आता हे पाणी आहे ते पक्ष्यांसाठी, कावळे चिमण्या बिमण्या येतात त्यांच्यासाठी, पोपट वगैरे मोर, मेन म्हणजे मोर वगैरे येतात त्यांच्यासाठी पाणी आहे. आता रामनवमी पण जवळ येते आता. तर त्या बघा रामफळ किती आलेत, हे तर एक आहे, हे एक आहे, इकडं वरती दोन आहेत, सगळ्या झाडाला आलेत, पूर्ण झाड भरले. तर जवळ इथे कुठेतरी होतं, आता कुठे गेलं, इथे पण आहे कुठेतरी, तेव्हा तिकडे वरती भरपूर आलेत रामफळ. हा आवळा गेल्या आठवड्यात दाखवला होता तो पण, शेवगा, सगळी झाडं दाखवतो तुम्हाला. तिकडं मोसंबी, इथं डाळिंब, डाळिंबाचं झाड आहे. हा मोठा आवळा आपला काय म्हणतात त्याला, मोर आवळा करत होतो. हा आंबा. बघा कुठे येऊन भुकते जिमी, गाडीवर चढ. तिकडे सगळी गँग आहे आणि बघा हे मालकासोबत गाडीवर बसून भुकते मालक. ओ मालक जिमी, ए छो जिमी, छो छो छो. हा बघा, थोडंसं गाडीवर पाणी मारलं, गाडी लय मळली होती त्या दिवशी, आल्यानंतर काय धुतलीच नाही ते, आज जवळजवळ 8 दिवस झालं. आणि ही जी पपईची झाडं आहेत त्या सगळ्यांना पाणी दिलं, 10 झाडं आहेत ती पूर्ण सुकली होती. आणि ह्या बघा केळीचं झाड पण पूर्ण असं सुकलं आहे ते, आता पाणी दिल्यावरती उद्या होईल टवटवीत. आणीला पण दाखवू, हां दाखव. हे बघा केळीचं झाड पण पूर्ण असं सुकलं होतं, सुकलंच आहे, पाणी नव्हतं त्याला, त्यामुळं 8 दिवस झाले आता. तो आता उद्या वगैरे होईल ते व्यवस्थित. चला आता मोटर बंद करतो मी, आणि थांब तिकडे जाऊ नको. आणि जाऊया आता, आवरायचं, चहा वगैरे प्यायचं आणि जायचं खाली, थोडंसं काम आहे ते. अन्वीला थोडंसं बागेत घेऊन जातो खेळायला. बिचारे सकाळी म्हणत होती, मोबाईलमध्ये एक व्हिडिओ बघितला तिने आणि मला म्हणते दीदीसारखं असं खेळायला घेऊन जा ना मला. सो आता तिला घेऊन जायचं खेळायला. जायचं ना अन्वी, जायचं ना खाली बागेत जायचं, बागेत जायचं खेळायला, बागेत बागेत जायचं का खेळायला, गार्डनमध्ये, गार्डनमध्ये जायचं ना? हां चला जाऊ, चला. चहा पिली का तू? चला मग, चला जाऊ. चल मोटर बंद करतो आम्ही. हे त्या दिवशी झाड लावलेलं बघा मोगऱ्याचं, फुलं पण आले त्याला एवढं लवकर. आणि हे गुलाबाची इथं लावली होती ती, ह्याला पण आले गुलाबाचं फुल.
This is चंदन का झाड पुष्पा. आता चाललो गार्डनमध्ये आणि दुपारी व्हिडिओ बघत होती, तर ते व्हिडिओ बघून म्हणते आणि मला पप्पा असं दीदीसारखं मला खेळायला घेऊन जावं ना. तर मग आता आम्ही चाललो आता गार्डनमध्ये, थोडा वेळ बसणार आणि येणार. मग थोडेसे तिथले व्हिडिओ काय असेल ते ब्लॉग काढतो आणि येऊया घरी. मग बाकीचं काही मग स्वयंपाक वगैरे करून जेवणार मस्तपैकी. सुट्टीचा दिवस टाईमपासमध्ये गेला आपला, झाड वगैरे पाणी देण्यात हेच. तर चला आता जाऊया. गाडी इथं धुवून वगैरे रेडी आपली. हां हां खेळ. पळा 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 पळा.